बारावीची परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त होण्यासाठी विशेष मोहिमेची तयारी. राज्यभरातील बारावीच्या परीक्षेला कॉपीमुक्त आणि भयमुक्त करण्यासाठी शिक्षण विभागाने विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमाअंतर्गत कळवण तालुक्यातील नरूळ परीक्षा केंद्रावर कडक सुव्यवस्था, विद्यार्थ्यांसाठी मानसिक तयारी आणि जागृ जागृती अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती शाळेचे मुख्याध्यापक एस पी मोरे सरांनी दिली आहे. शालेय शिक्षण विभागाच्या माहितीनुसार यंदा परीक्षा दरम्यान गैरप्रकार रोखण्यासाठी केंद्रावर सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जातील. तसेच विविध भरारी पथके आणि गुप्त निरीक्षणाद्वारे परीक्षा केंद्रावर लक्ष ठेवले जाणार आहे. परीक्षेच्या पूर्वसंध्येला प्रत्येक केंद्रप्रमुख व शिक्षकांना मार्गदर्शक सूचना देण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढावा आणि परीक्षेची भीती दूर व्हावी यासाठी शाळेमध्ये विशेष मार्गदर्शन सत्राचे आयोजन आयोजन केले आहे. तज्ज्ञ समुद समुपदेशन आणि मानसशास्त्राच्या मदतीने विद्यार्थ्यांना तणावरहित राहण्याचे मार्ग शिकवले. शिक्षण तज्ज्ञाच्या मते या मोहिमेमुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणे आणि आत्मनिर्भरतेची भावना वाढीस लागेल. शिक्षक, पालक आणि समाजाने एकत्रित येऊन या संकल्पनेला यशस्वी करावे असे आवाहन शिक्षण विभागाने केले आहे. प्रतिनिधी सुरेश गायकवाड, जयदर.
शासनाने वेळोवेळी त्या ठिकाणी जे परिपत्रक त्या ठिकाणी जारी केलेले आहेत, अशा सर्व परिपत्रकांची त्या ठिकाणी माहिती सर्व मुख्याध्यापक, त्याच्यानंतर सर्व पर्यवेक्षकांना त्या ठिकाणी मी दिलेली आहे. आणि या नरूळ केंद्रामध्ये चारशे एक्केचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झालेले असून या केंद्रात ओतूर, गणोरे, मोहनदरी, चनकापूर आणि नरूळ या शाळांचा समावेश आहे. या शाळेचा समावेश असल्यानंतर मी या आमच्या आश्रमशाळेची जी शाळा व्यवस्थापन समिती जी आहे, या शाळा व्यवस्थापन समितीची पण या ठिकाणी मिटिंग बोलवण्यात आली होती. या मिटिंगमध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्यांना कॉपी विरहित त्या ठिकाणी परीक्षा होण्यासाठी मी सूचना दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर की यावर्षी एखाद्या विद्यार्थ्याने त्या ठिकाणी गुन्हा जर केला तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. त्या संदर्भात आणि एकशे चव्वेचाळीस कलम पाचशे मीटरच्या आत लागू केलेले असल्या कारणास्तव मी मुख्याध्यापक, त्याच्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती, पालक यांना सुद्धा सूचित केलेलं आहे की परीक्षेच्या कालावधीमध्ये पाचशे मीटरच्या आत त्या ठिकाणी कोणीही येणार नाही आणि आपलं हे केंद्र अतिशय सुरळीतपणे त्या ठिकाणी चालेल याविषयी मी सर्वतोपरी त्या ठिकाणी प्रयत्न करीन आणि सर्व पालकांना, शिक्षकांना आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य, अध्यक्ष यांना त्या ठिकाणी मी सूचना दिलेल्या आहेत.
जे काही केंद्रांवरती गाड्यांवरती विद्यार्थी येतात व्यवस्थित टुरिस्ट गाडीवरती म्हणजे रिक्षा असेल किंवा पिकअप, तर ते खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. तर मागच्या वेळेस अप अपघात होता होता दोन दोन गाड्या वाचल्या होत्या. तर यावेळेस आपण त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या मुख्याध्यापकांना काय सूचना कराल?
जे मुख्याध्यापक किंवा ज्या शाळेचे विद्यार्थी या केंद्रावर त्या ठिकाणी वाहनाने येत असतील त्या मुख्याध्यापकांना मी त्या ठिकाणी एक सूचना देईल की तुम्ही इथे विद्यार्थी आणताना अतिशय सुरक्षितपणे आणावेत आणि त्याच्यानंतर एका वाहनामध्ये कमीत कमी विद्यार्थी येतील आणि सुरक्षित येतील या दृष्टीने मी त्यांना आणण्यासाठी.